मराठी बालभारती इयत्ता सातवी पाठ बारावा सलाम नमस्ते लेखिका सुधा मूर्ती अत्यंत गरीब परिस्थिती असूनही माणूस की प्रामाणिकपणा कष्टाळवृत्ती दुसऱ्यांच्या दुःखाविषयीची जाणीव इत्यादी गुण शेख मोहम्मद व त्याची मृत्यूच्या दारात उभी असलेली बहीण झुबेदा यांच्या ठाई दिसून येतात प्रस्तुत पाठात लेखिकेने याचे हृदयस्पर्शी वर्णन केले आहे शेख मोहम्मदचं एक छोटंसं दुकान होतं तो वह्यांची किरकोळीनं विक्री करायचा दरवर्षी जून महिन्यात मी त्याच्याकडून मोठ्या संख्येनं वह्या विकत घेत असे आम्ही त्या झोपडपट्टीतील शाळकरी मुलांमध्ये वाटत असू त्याचं दुकान आमच्या ऑफिसच्या जवळच होतं दुकानाची जागा भाडेची होती शेख मोहम्मद फार संकोचित स्वभावाचा होता तो वह्या आणून आमच्याकडे पोहोचवायचा आमचा चेक तयार झाला की आम्ही त्याला तसं कळवायचो मग तो येऊन चेक घेऊन जायचा एकदा असाच तो आमच्या ऑफिसात आला त्यावेळी आम्ही सर्वजण मिठाई खात होतो मी शेखच्या हातावर मिठाई ठेवली पण त्यानं ती खाल्ली नाही का रे शेख तुला मधुमेहाचं दुखणं वगैरे आहे का नाही मॅडम खाऊ घरी न्यावा म्हटलं घरात लहान मुलं आहेत माझ्यापेक्षा त्यांनाच याची गोडी जास्त तुला किती मुलं आहेत मी विचारलं ती तेवढीशी मिठाई घरी जाऊन पुरली असती की नाही कोणास ठाऊ मॅडम मला एक मुलगी आहे शिवाय माझी भाची पण माझ्याकडेच असते का बरं तुझी भाची तुझ्याकडे का असते माझी बहीण जुबेदा विधवा आहे आणि ती आमच्याकडे राहते मला ते ऐकून शेकबद्दल वाईट वाटलं तो एक छोटा दुकानदार होता तो काही खूप कमवत नव्हता त्यामुळे ते त्याच्या कुटुंबाची आणखी माहिती काढाविषयी मला वाटली जुबेदा काय करते ती उत्तम शिवणकाम करते ती आणि माझी बायको अशा दोघीजणी मिळून घरी शिवणाचा व्यवसाय करतात अल्लाची मेहरबानी आहे आमचं छोटंसं भाड्याचं घर आहे आम्ही समाधानी आहोत त्याचं ते उत्तर माझ्या हृदयाला स्पर्श करून गेलं आजकालच्या जगात समाधान हा शब्द तसा दुर्मिळच झाला आहे असेच काही महिने लुटले आणि एक दिवस शेखचा मला फोन आला मॅडम या खेपेला मला तुम्ही चेक ॲडव्हान्समध्ये देऊ शकाल का का बरं शेख काही खास कारण होय मॅडम जुबेदाला कॅन्सर झाला आहे उद्या तिचं ऑपरेशन आहे मी ताबडतोब ऑफिसात निरोप ठेवून चेक त्याच्या घरी लगेच पाठवून दिला पण त्याच्याबद्दल मनात विचार येऊन मन उदास झालं त्या ऑपरेशनचा खर्च भरपूर येणार होता ती रक्कम जमा करण्यासाठी शेकची नक्कीच खूप धावपळ चालू असणार पण तरीही त्यानं माझ्याकडे पैसे मागितले नव्हते अनुभवानं मला बरंच काही शिकवलंय आपल्या स्वतःच्या हिऱ्याच्या कुड्या पर्समध्ये लपवून गोरगरिबांसाठी निधी गोळा करायला आलेल्या बायका मी पाहिल्या आहेत आपल्या मुलांना शिष्यवृत्ती मिळावी म्हणून ती मुलं अनाथ असल्याचं सांगताना चांगल्या सधन कुटुंबातल्या आई वडिलांना मी पाहिलंय कितीतरी माणसं फाउंडेशनकडून मदत पदरात पाडून घेण्यासाठी आपल्या आईला निराधार ठरवून मोकळी होतात हेही मी पाहिलंय जर एखाद्या व्यक्तीला मदत मिळाली नाही तर ती व्यक्ती आयुष्यातून उठेल असं आम्हाला ज्या कुणाबद्दल वाटेल त्यालाच फाउंडेशन मदत करेल असा माझा नेहमी आग्रह असतो मी शेखला फोन केला शेख मला एक सांग या ऑपरेशनच्या पैशांची काय व्यवस्था केली आहेस तू मॅडम मी झुबेदाची आणि माझ्या बायकोची सगळे दागिने विकले आहेत शिवाय बँकेकडूनही थोडंसं कर्ज घेतलं आहे शेख तू आम्हाला का नाही मदतीसाठी विचारलंस मॅडम मला निदानी एवढरी परवडतंय पण आणखी कित्येक लोक आमच्याहूनही गरीब असतात माझ्यापेक्षा त्यांना तुमच्या मदतीची गरज जास्त आहे त्याचं ते उत्तर ऐकून मनही लावलं जास्त काही न बोलता मी त्याला दुसऱ्या दिवशी हॉस्पिटलची हो सर्व कागदपत्र घेऊन येण्यास सांगितलं मी त्याला पुढे काही बोलायची संधीच दिली नाही दुसऱ्या दिवशी सकाळी सगळी कागदपत्र घेऊन तो ऑफिसात आला मी त्याला थोडा वेळ थांबायला सांगितलं सगळी कागदपत्र नीट तपासून पाहिली आणि नंतर त्याला पन्नास हजाराचा चेक लिहून दिला त्याच्या चेहऱ्यावर आश्चर्य होतं मॅडम तुमच्याकडून एवढे पैसे मिळतील असं मला वाटलंच नव्हतं तुम्ही माझ्या संकटात आपलं माणूस समजून मदतीला धावून आला आहात हे असलं बोलणं मी सहसा मनावर घेत नाही जेव्हा कधी मी गरजूंना मदत करते तेव्हा ते मला असंच काहीतरी म्हणतातच पण एकदा त्यांची गरज भागली संकटातून मुक्तता झाली की ते, ते बोलायचेही कष्ट घेत नाहीत असेच काही दिवस लोटले ऑपरेशन व्यवस्थित पार पडल्याचा निरोप शेखनं आमच्या ऑफिसात ठेवला होता त्यानंतर बरेच दिवस त्याच्याकडून काही बातमी कळली नाही आमचंही त्याच्याकडे काही काम निघालं नव्हतं एक दिवस सकाळच्या वेळी मी ऑफिसात पाऊल टाकलं आणि रिसेप्शन काउंटरपास शेख थांबलेला मला दिसला त्याच्याबरोबर चार वर्षाची छोटी मुलगी पण होती तिच्या अंगात साधा सुती फ्रॉक होता पण झालरी बटणं वगैरे लावून सुरेख शिवलेला होता तिच्या केसांना भरपूर तेल लावून चापून चोपून एक पोनीटेल बांधली होती शेखचा चेहरा दुःखी दिसत होता काय शेख कसा आहेस तू तुला भेटीची वेळ वगैरे दिली होती की काय सॉरी मॅडम दोन आठवड्यापूर्वीच झुपेदा गेली तुम्ही तिला इतकी मदत केली पण तिचं नशीबच खोटं खरं तर तुम्हाला येऊन भेटायची तुम्हाला सलाम करायची इच्छा होती तिची पण अल्लानं तिला नेलं मी तिच्या मुलीला घेऊन आलोय ही तबस्सुम मी तबस्सुमकडे पाहिलं हे एवढं मोठं ऑफिस ही भोवताली सगळी एवढी अनोळखी माणसं बिचारी बावरली होती त्या अनाथ मुलीकडे पाहून मला वाईट वाटलं आपल्या नशिबात काय वाढून ठेवलंय याची तिला कल्पनाही नव्हती तिच्या मामानं तिला सांगितलं बेटी मॅडम को सलाम करो त्याबरोबर त्या पोरीनं आपले इवलीचे हात उंचावून मला सलाम केला माझ्या तोंडून शब्द फुटेनात शेखनं डाव्या हाताच्या बोटांनी डोळे पुसले आणि खिशातून एक पॉकेट काढलं मॅडम हे तुमच्यासाठी आहे झुबेदानं पाठवलंय मला यायला उशीर झाला त्याबद्दल स्वारी ह तो लिफाफा उघडला आ तीन हजार रुपये होते मी गोंधळून शेककडे पाहिलं मॅडम तुम्ही पन्नास हजार दिले होते पण जुभेदाचं ऑपरेशन आणि औषध पाण्यासाठी फक्त सत्तेचाळीस हजारच खर्च आला आपण आता यातून काही वाचत नाही हे जेव्हा जुबेदाला समजलं तेव्हा ती म्हणाली आपण उरलेले पैसे मॅडमनं परत करू निदान दुसऱ्या कोणाच्या तरी उपयोगाला येतील एखादा नशिबवान असेल त्याचा जीव तरी वाचेल आता हे पैसे माझ्यावर खर्च करून वाया घालवण्यात नको आपण माझ्या नकळत माझ्या डोळ्यात पाणी गालावरून वाहू हो लागलं मी झुबेदाला कधी भेटले नव्हते पण विषयीची तिच्या मनातली ही कळकळ पाहून मी थक्क झाले इतक्या गरिबीत आणि यातना सहन करताना सुद्धा तिनं दुसऱ्या गरजूक रुग्णांचा विचार करावा ही गोष्ट विस्मयचकित करून सोडणारी होती आपण स्वतः संकटाशी झुंज देत असताना दुसऱ्याचा विचार करणारी माणसं या जगात विरळच इथे तुमचं शिक्षण भाषा जातपात धर्म या कशा कशाचा संबंध नसतो त्यासाठी हृदयात अपार करुणा असावी लागते मी तो लिफाफा तसाच शेकला परत देऊन म्हणाले हे पैसे तपस्ूमसाठी आहेत अल्लाची तिच्यावर मेहरबानी असू दे तिला नीट शिकू दे तुला जर काही मदत लागली तर प्लीज मला सांग इतरविषयी विषयी करुणीची भावना बाळगण्याच्या बाबतीत ती आपल्या आईच्याही चार पावलं पुढे जाऊ दे आपली ही जी भूमी आहे ना ती श्रीमंत का आहे माहीत आहे सोन्याच्या किंवा हिऱ्याच्या खाणी तिच्या पोटात आहेत म्हणून नव्हे या झुबेदासारख्या लोकांमुळेच तिचं ऐश्वर वाढणार आहे तबस्सुम नुसती तिथे बसली होती तिला काहीच कळत नव्हतं माझे शब्द पचनी पडणं शेकलाही कठीण जात होतं माझे शब्द पचनी पडणं शेकलाही कठीण जात होतं धन्यवाद